आणि एक महत्त्वाची बातमी समोर येते राजकीय. शरद पवार एनसीपी पार्टीमध्ये आमदार फुटण्याच्या मार्गावर आहेत अशी सूत्रांची माहिती आहे. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील खासदारांपेक्षा आमदार हे सत्ता नसल्यानं अस्वस्थ असल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. तर उच्चपदस्थ सूत्रांची ही माहिती आहे. एनसीपी शरद पवार गटातील आमदारांना सत्तेचे वेध लागलेले आहेत. एनसीपी शरद पवार गटातील आमदार अस्वस्थ आहेत. अधिक माहिती घेऊयात सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, किती जण असे अस्वस्थ आहेत असं कळतंय?
आता राष्ट्रवादीच्या आमदारांची संख्या जी आहे ती दहा आहे आणि यातले जवळपास सहा ते सात आमदार हे प्रचंड अस्वस्थ आहेत आणि विशेष म्हणजे या सत्तेशिवाय कामं होत नाहीत अशा स्वरूपाची भूमिका या सर्व आमदारांनी स्वतः शरद पवारांकडेच मांडल्याची माहिती एनडीटीव्हीला मिळालेली आहे.
हम्म हम्म
विशेष म्हणजे खासदारांपेक्षा आमदारांचीही अस्वस्थता पक्षश्रेष्ठी असणारे शरद पवार यांना सुद्धा अस्वस्थ करणारी आहे. या आमदारांची भलेही भूमिका असली तरी शरद पवारांचं मत आहे की भाजपासोबत कोणत्याही परिस्थितीत आघाडीत किंवा युतीत त्यांच्याबरोबर जायचं नाही, या सत्तेशिवाय राहा अशा स्वरूपाच्या सूचना दिलेल्या आहेत. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर आमदारांमध्ये अस्वस्थता वाढत आहे. यामुळेच अजित पवारांची जवळीक काही आमदार साधतायत तर काही भाजपा नेत्यांबरोबर, विशेषतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर जवळीक साधतायत अशी माहिती मिळतीये. यामुळे कदाचित भविष्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटातील आमदारांमध्ये सत्तेच्या वेधापोटी काही नवीन राजकीय घडामोडी घडण्याची एक शक्यता जोरदार सुरू आहे. खासदारांपेक्षा आमदारांची अस्वस्थता आणि सत्तेचे वेध हे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसाठी डोकेदुखी ठरणार असं म्हटलं जात आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद सागर या संपूर्ण माहितीसाठी. तर राष्ट्रवादीचे हे सगळे आमदार जे आहेत ते सत्तेविना भूमिका मांडतायत. भाजप सोबत जावं असं त्यांना वाटतंय किंवा किमान अजित पवारांसोबत तरी जावं असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र स्वतः शरद पवार हे भाजप सोबत जायला तयार नाहीयेत.